330 रुपये कॅरेट पॅलेटिन व्हेरायटी. अशा प्रकारचा माल 330 रुपये कॅरेट मिरची. माऊली, कमीत कमी भाव कुठून आहे हो? कुठून कुठपर्यंत लेवल आहे आज शिमला?
280 ते 350.
ओके, धन्यवाद दादा. 330 रुपये कॅरेट, 330 रुपये कॅरेट शिमला मिरची. 350 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 350 रुपये कॅरेट शिमला मिरची.
दिसलं पाहिजे बरं का फोटो मध्ये.
457 गेले.
हा.
32ला 7 कॅरेट, 457 रुपये कॅरेट. मेघना आहे का?
मॅगना आहे, मॅगना.
किती, 7च कॅरेट आणले का?
सात सात.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिवड्याची.
शिवडा, तालुका?
सिन्नर.
जिल्हा नाशिक. धन्यवाद. 457 रुपये कॅरेट मेघना व्हेरायटी. अशा प्रकारचा सुपर माल पाहू शकता. केव्हा तोडला?
सकाळी तोडेल.
सकाळी. धन्यवाद.
फ्रेश माल आहे एकदम.
हो हो. मेघना वांगे, मेघना का हो माऊली? याला वजन 500 रुपये राऊंड फिगर गेले. काल काय भाव गेले होते?
काल 450.
चला, चांगलं आहे, बरे गेले. 500 रुपये कॅरेट मेघना वांगे. अशा प्रकारचा माल पाहू शकता. वजन किती आहे मालाचं? 17 किलो बरं. आणि कॅरेटचं 1.5 किलो कॅरेट धरून ना. धन्यवाद. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेघना व्हेरायटी, मोठी साईज माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 225 रुपये कॅरेट, 225 रुपये कॅरेट गावठी वांगे. भाऊ, व्हेरायटी माहीत आहे का कोणती?
काय लिहून दिलंय?
हं?
थोडं बा काय लिहून दिलंय?
नाही माहीत.
मोठा माल.
225 रुपये कॅरेट, 225 गेले. हो, नमस्कार. 225. आणि हे गेले 300 रुपये कॅरेट. भरती खूप केली हो, दाबून भरलं कॅरेट भरती.
हा. हा, भरतो भरतो.
कोणतं पंचगंगा ना?
पंचगंगा गावठी.
धन्यवाद.
सुपर पंचगंगा.
सुपर पंचगंगा हो, 300 रुपये कॅरेट. चला, चांगला आहे. रुपयापासून ते 250 रुपयापर्यंत कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे 200 ते 250 रुपयापर्यंत कॅरेट. सुपर माल लांबडी वांगे. वजन कलर कमी आहे हो, आहे ना? म्हणून भाव कमी.
हा, कलर ते पावसाने.
551 रुपये कॅरेट नागा व्हेरायटी दोडका. अशा प्रकारचा माल पाहू शकता. कलर कमी असल्यामुळं भाव कमी झाला मित्रांनो. 551 रुपये कॅरेट. ठीक.
थोडे हजार हजार रुपयाने गेले.
नाही, ते माल माला मालात राहतो ना.
माल काय क्वालिटी
हा जरा कलर कमी आहे ना याला.
याला कलर कमी असेल.
काय काही डार्क राहतात एकदम हिरवे जरद.
अहो, कलर खूप होता
ते काय भाव जाऊ दे हो, एका महिन्याला
हा,
बर का,
झालं हो.
किती गेला?
कलर खूप होता, पण काय झालं माहिती आहे का, पावसामुळे ना,
हा
पिवळे पडायचे माहिती, पाणी पाणी.
पावसामुळे खराब होऊ राहिली.
काय भाव गेला आपला?
हा 2 दिवस झाला 950 जायला व्हायचं, आज गेला 750.
7.5 रुपये, 750 रुपये कॅरेट.
750 रुपये.
चला,
आणि
व्हिडिओ बनवत्या का रे?
समाधानी आहे ना तरी?
नाही, समाधानी तर आहे, तो काय विषय नाही,
भाव कंटिन्यू आहे, टिकून राहिला पाहिजे फक्त.
फक्त बाजार भाव टिकून राहिली पाहिजे.
धन्यवाद. निर्मल व्हेरायटीचा दोडका पाहू शकतो मित्रांनो. अशा प्रकारचा माल धरायला. दादा, याचं वजन कधी मोजलं का हो तुम्ही? मालाचं किती वजन बसतं याच्यात दोडक्याचं?
17.
मालाचं कॅरेटचं 1.5 किलो आहे.
हा, मग 17 बसते, 16 ते 17.
ठीक आहे, धन्यवाद. काय काय कमी भरतात, काही जास्त भरतात नाही का? तुम्ही जास्त भरलं, भरती राहते.
हा, पण आपली भरती राहते.
818 गेले निर्मल व्हेरायटी. निर्मल 726 ना?
हा, 700.
ठीक आहे, धन्यवाद. ना सोराट आहे का कोणता?
निर्मल.
निर्मल 870 रुपये कॅरेट. निर्मल व्हेरायटी 870 रुपये कॅरेट दोडका. 35.
हा, तेच
रुशियन व्हेरायटी कारलं अशा प्रकारचा माल पाहू शकता. 435 रुपये कॅरेट. 14 किलो ना दादा भरती? किती भरती किती आहे?
15-16.
धन्यवाद. 435 रुपये कॅरेट. आणि हे 500, हे 500 गेलं ना? हे रुशियनच आहे का? 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. कारले
316 किलो भरत ते.
530 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 530, 530 रुपये कॅरेट कारले. प्रगतीचं कारलं मित्रांनो 651 रुपये कॅरेट. प्रगती व्हेरायटी कारले 651, एकदम भारी हा. 651 एकदम भारी. चला, चांगले गेले हा, बरं वाटलं जरा तुमचं तरी भाव चांगला भेटला तुम्हाला. माऊली किती तोडा आहे हो? 651 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 651. 190 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 190, 190 रुपये कॅरेट काकडी. अशा प्रकारचा माल 262 रुपये कॅरेट, 262, 262 रुपये कॅरेट.
290 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 290 रुपये कॅरेट काकडी. ही शाईन आहे का हो?
नाही नाही,
सागर
शांताला शांताला शांताला
शांताला व्हेरायटी. काय भाव गेली?
शाईन शाईन रताळ्या शांताला नाही या काय विचार.
भाव सांगा ना. 500 किती?
शाईन आहे हो.
81.
सुनील मेसने शाईन सांगा. हा हो शाईन आहे.
शाईन आहे ना, कलर चांगला आला, मस्त आला,
या तुम्ही थांबा एक मिनिट. ये बा. हा काय बदल आहे सांगा, काय बदल आहे?
सारखाच आहे ना एक.
शाईन आहे, शाईन चावला तर मग सवाल आहे, शांताला शांताला.
चला हो, काय नाही.
आपल्याला येत नाही, नाव माहिती नाही.
581 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. एकदम सागर व्हेरायटी काकडी 775 रुपये कॅरेट, 775, 775 रुपये कॅरेट सागर काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
वो अहमद ध्यान है लालू का
775 रुपये कॅरेट.
अरे वो मान लेके 11 जाली अब जो काला
120 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 120, 120 रुपये कॅरेट, 120 रुपये कॅरेट, 120 रुपये कॅरेट. 216 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. निर्मल 216 रुपये कॅरेट मित्रांनो. दुधी भोपळा अशा प्रकारचा माल झालेला आहे. 216 रुपये कॅरेट.
260.
266. माऊली कोणती व्हेरायटी हो? निर्मल आहे का?
हा
चला चांगली गेली. 266 रुपये कॅरेट.
कळी माल
किती तोडा आहे हा?
अहो ते तोडलं नाही ना
तोडा किती आहे?
आता जुना झालं.
जुना झाला. 266 रुपये कॅरेट.
उद्या परवा का ते डायरेक्ट बदल्यात पण वाहते नाही.
326. किती तोडा आहे दादा?
हा
तोडा किती आहे?
जुने आता म्हणजे 15 एक पुढे झाले.
कोणती व्हेरायटी?
नेत्रा नेत्रा.
नेत्राचा. अच्छा, नेत्रा दुधी अशा प्रकारचा माल पाहू शकता.
काय व्हिडिओ चालू आहे का?
326 रुपये कॅरेट. 326 ना?
हा 300 सगळं.
चांगलं.
हा मग
कुठले माऊली? गाव कोणतं आपलं?
देवठाण दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. पुढची चक्कर कधी? उद्या परवा? उद्या का परवा ना?
परवा परवा.
धन्यवाद. 326 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा घेतला भाऊचा.
आयडी
तुमचा काय भाव गेला भाऊ दुधी?
काय बोलतो
हा 326. तुम्ही सोबतच आहात का?
तुला काय व्हायचं?
बघून बघ.
350 का? किती, 10 का 11?
12 किलो, 12-13 किलो.
11 किलो भरती अशा प्रकारे 350 रुपये कॅरेट भेंडी. किती म्हटले?
120.
माल म्हणजे माल आहे.
म्हणूनच घेतला त्या दिवशी दोन गड्डे
120 रुपये कॅरेट 12 नग कोबी.
घेतले त्याला दोन्ही.
वीर आहे का माऊली? का हो माऊली, वीर का सेंट? वीर. काय भाव विकली शेवटी? 400नी. 8 किलो वजन, 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. गवार गावठी नाही आणली. 300 रुपये कॅरेट मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 8 किलो भरती, 300 रुपये कॅरेट. तलवार आहे का? नवतेज. 300 रुपये कॅरेट. हे अथर्व आहे का? काय भाव विकला आज? 2 रुपये. 200 रुपये कॅरेट. पाऊस हानिकारक आहे का सध्या टोमॅटोला? भरपूर. 200 रुपये कॅरेट.
काय दिला बादला?
70 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 70 रुपये वजन, बारीक साईज माल आहे, 70 रुपये वजन. भाऊ, कोणती व्हेरायटी हो माऊली?
764.
चला चांगली. किती वजे आणले आज?
आज 100 वजे होते, ते 52 राहिले इथं निलावला.
ओके, धन्यवाद दादा. 255 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता. माल एकदम भारी आहे.
हा, माल लय भारी.
255 रुपये. आता कमी जास्त चालूच राहते,
बारदान किती?
कमी जास्त चालूच राहते. काय रे, काय भाव गेले दादा आपली?
310.
310. कोणती व्हेरायटी? 764. 764 ना? एकदम भारी. चला चांगले गेले. धन्यवाद दादा.